नमस्कार, मी गौरी पवार, इयत्ता दहावी. आज तुमच्या समोर एक पात्री नाटक सादर करीत आहे. नमस्कार मंडळी, नाव वाचलं काय? आनंदाश्रम. हं, हा कसला आनंदाश्रम? हा तर तुरुंग वाटतो, तुरुंग. नाही तर काय? अहो, जिथे आपल्या रक्ताच्या नात्याचे कोणी नसेल, कोणी प्रेमाचे नसेल, कोणी जिव्हाळ्याचे नसेल, तर ती जागा तुरुंग नव्हे तर काय असू शकते? मंडळी, तुम्हाला वाटत असेल की एवढा त्रागा करते, कोण आहे ही मुलगी? खुश. तर मंडळी, मी संवेदना, संवेदना माझं नाव. दोन तास प्रवास करून आले हॉस्टेल मधून. हा, आज माझा अठरावा वाढदिवस आहे. आजी आजोबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले मी इथे. हा बघा ना, किती छान बुके दिलाय मला. आणि हे बघा, किती सुंदर बर्थडे गिफ्ट दिलाय, smart watch. I love it. आणि हो, ओळख करून द्यायची तर राहिलीच ना. ही माझी लाडकी आजी आणि हे माझे डॅशिंग आजोबा. पाया पडते हा. खूप शिक, वर्गातला पहिला नंबर सोडू नको हा आपल्या बाबासारखा. अगं पोरी, मोठी स्वप्न बघायची आबाळा एवढी. बघ, तुझा बाप एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये व्हाईस प्रेसिडेंट आहे. पाच हजार लोक काम करतात त्याच्या हाताखाली. तू सुद्धा तशीच महत्वाकांक्षी हो आपल्या बापासारखी. आजी आजोबा, किती अभिमान वाटतो हो तुम्हाला तुमच्या मुलाचा. पण माझे बाबा, त्यांनी मात्र तुम्हाला इथे आणून ठेवलंय या वृद्धाश्रमात आणि मलाही तिकडे हॉस्टेलमध्ये. असं नाहीये ग बाळा. आजी आजोबा, तुम्ही काही एक त्यांची बाजू घेऊ नका हा. एवढा मोठा तुमचा मुलगा अमुक नि तमुक, मग त्याने तुम्हाला इथं का ठेवलं डांबून या वृद्धाश्रमात आणि मलाही तिकडे हॉस्टेलमध्ये? मला नाही करमत तिथे. तुम्हाला सर्वांचीच फार आठवण येत असते हो. आजारी पडला जवळ कोणी नसतं मायेने घेणार. अगं संवेदना बाळा, रडू नको. काळाप्रमाणे आपणही बदललं पाहिजे ना. आणि आम्ही का फक्त दोघेच आहोत का इथे? खूप जण आहेत. अगं खूप छान वाटतं. स्वर्गसुख काय असतं ग यापेक्षा? ग्रेट. मग एवढं मोठं घर काय कामाचं? घर काय फक्त वस्तूंसाठीच असतं का? आणि माणसंच नसतील ना घरात तर त्याला घर तरी कसं म्हणावं? अगं आजी, घराला घरपण येतं ते मुळी माणसांमुळेच ना. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. असं तूच म्हणायचीस ना पूर्वी.
अगं बाळा, तुझा बाप तरी कुठे घरी असतो? चार दिवस या देशात आणि चार दिवस त्या देशात. आणि तुझी आई ती बिचारी बँकेत मोठ्या हुद्द्यावर आहे. कामाची किती जबाबदारी असते तिच्यावर. आजोबा, मला नका सांगू या जबाबदाऱ्या. मग आपल्या आईवडिलांना आणि मुलाबाळांना सांभाळायची जबाबदारी कोणाची? या आश्रमवाल्यांची आणि त्या हॉस्टेलवाल्यांची? असं नाहीये ग बाळा. अरे तुमची नवीन पिढी एकीकडे इंग्लंड अमेरिकेला जाण्याचे स्वप्न बघते, पण तिकडचे कल्चर मात्र स्वीकारायला तयार नाही होत. पण आजोबा, मला नाही पटत हा हे यूज अँड थ्रो वाली कल्चर्स. तुझ्या आई बाबांनी काही टाकून नाही दिलं आम्हाला. दर महिन्या दीड महिन्यातून येतात आवर्जून भेटायला. तुझ्याकडेही हॉस्टेलमध्ये येतातच ना. अगं जे जे घरात आहे ना ते सगळं इथे आहे. काय कमी आहे बाळा? आजी, प्रेम, जिव्हाळा, आपलेपणा तो तो नाहीये ग इथे. हक्क नाहीये, अधिकार नाहीये, फक्त कर्तव्य असतील असलीच तर. वेडी ग माझी बाळती, एवढ्या भावनेच्या कळत बुडू नकोस ग बाळा. हे प्रेम हा जिव्हाळा का फक्त जवळ असल्यानेच वाढतो का? अजिबात नाही. जर खरं प्रेम असलं ना तर साता समुंदरा पार असो ते तीळ मात्र कमी होत नाही. हे बघ बाळा, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. जे काळाबरोबर बदलले ते टिकले आणि जे बदलले नाही, जुन्या गोष्टींना घट्ट कवटाळून बसले ते आपले अस्तित्व गमावून बसले. म्हणून प्रवाही राहावं माणसानं, खळखळून वाहणाऱ्या शुभ्र आणि स्वच्छ झऱ्यासारखं. एक मिनिट हा, मैत्रिणीचा कॉल येत आहे. हा लीना, बोल ग. काय, माझ्या बाबांचा तुला फोन होता? ते हॉस्टेलला आले? मग आता कुठे आहेत ते? काय, इकडे वृद्धाश्रमाकडे निघाले? माझा बर्थडे इकडेच साजरा होणार आहे आणि सगळ्या आजी आजोबांसोबत. नाही, आजी आजोबांना पण माहितीये म्हणजे. अच्छा, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी ठरवून मला फसवलं वाटतं. पण काही असो हा, this is one more surprise gift for me. Thank you आजी आजोबा, thank you आई बाबा, तुम्ही सगळे किती छान आहात. धन्यवाद.